मित्रांनो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. व्हिडिओचा थंबनेल बघून तुम्ही व्हिडिओवर आला असेल तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. तर आजचा हा व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की आता रात्रीपासून जे काय चालू आहे म्हणजे सर्जा हा विठ्ठल नानांकडे होता, तो आता सर्जा तिथून अंकिताताई घेऊन गेल्या. का घेऊन गेलं, ह्याच्या मागचं कारण काय, तर आपण ते कारण बघण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघूयात नक्की काय कारण आहे या व्हिडिओ म्हणजे बैल नेण्याचं त्यांचं. तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय की का सकाळी जी म्हणजे काल रात्री बाईट दिली चांगलं ह्या सॉरी निसर्गाची नाळ या चॅनलला जी बाईट दिली त्यामध्ये ॲडव्होकेट वैभव कदम होते, बैलगाडी संघटनेचे सचिव विलास पैलवान पण होते. यामध्ये ते वैभव कदम असे बोललं की बैलगाडी संघटना व शासकीय मदतीने तो सर्जा बैल तिथून सर्जा विठ्ठल नानांकडून अंकिताईंच्या मदतीने ते फलटणमध्ये गिरवी या ठिकाणी घेऊन आले. त्यामध्ये त्यांनी हेही सांगितलं की इथून पुढे हा बैल सर्जा हा बैल अंकुरण रणजित निंबाळकर या नावाने पळणार. तर इथं झालं मित्रांनो. ह्याच्यापुढे ते असेही बोलले की सर असताना सरांची आर्थिक परिस्थिती त्यावेळेला वेगळी होती, पण सरांच्या पश्चात निंबाळकर सरांच्या पश्चात त्यांच्या पत्नीची थोडी आर्थिक परिस्थिती थोडीशी नाजूक होती. त्याच्यामुळे अंकितांची इच्छा काय होती की सर्जा हा बैल पळतो, मग त्यांना लहान मुलगा आहे, मग त्याच्यानंतर म्हणजे सरांच्या पश्चात त्यांना काहीतरी आर्थिक लाभ व्हावा, त्यांना थोडा तरी हातभार लागावा, ही त्यांची अपेक्षा होती. परंतु तसं काही झालं नाही आहे. मध्ये असंही बोललं गेलं मित्रांनो की विठ्ठल नाना बोलत होते की सर्जा हा बैल त्यांच्या मालकीचा आहे. सर असताना काहीतरी सरांना 15 लाख रुपये दिलेला असं काहीतरी चर्चा होती, पण परंतु वस्तुस्थिती अशी नाही आहे. त्या दोघांमध्ये थोडंसं त्यांच्यामध्ये थोडंसं हे झालेलं आहे आणि आत्ता सध्या सर्जा हा फलटणमध्ये आहे. आणि त्या बाईटमध्ये विलास पैलवान असेही म्हटले की त्यांना अंकितांचा फोन आलेला आणि विठ्ठल नाना आणि त्यांच्यामध्ये थोडेसे मतभेद निर्माण होऊ लागलेले सर्जामुळे. त्याच्यामुळे सर्जा हा विठ्ठल नानांच्या दावणीतून फलटणला गिरवी या ठिकाणी गेलेला आहे. आणि हा सगळा निर्णय म्हणजे ही सगळी जो निर्णय झाला अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सर्व अधिकारी, वरिष्ठ बैलगाडी मालक ह्यांच्या निर्णयातून योग्य निर्णय झालेला आहे असं मला तर वाटतं. तुम्हा प्रेक्षकांना, चाहत्यांना हा निर्णय योग्य वाटतो का नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा.